उद्धव साहेब प्रत्येक सभेमध्ये प्रत्येक सभेमध्ये उद्धव साहेब जाऊन सांगतायत की धनंजय महाडिक, मुन्ना महाडिक हा असं बोलला, त्याचा हात मोडा, त्याला लाद घाला. मला उद्धव साहेब तुमची माफी मागायची आहे, मला तुमचा अवमान करायचा नाही आहे, परंतु मुन्ना महाडिकाचा भांग सुद्धा कोण विस्कटू शकेल असा माणूस या पृथ्वीवर जन्माला आलेला नाही.
काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेनं अनेक चांगल्या गोष्टी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, त्या मी सांगत बसून या ठिकाणी वेळ तुमचा घालवणार नाही. तुम्हाला माहित आहे की आमची सत्ता आल्यानंतर या राज्यामध्ये चांगलं काम करण्याची भूमिका असणार आहे. सुदैवानं गेले वीस वर्ष मी जे काही कष्ट करतोय, आज एक विशिष्ट वेळ या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आलेला आहे. तुमचा बंटी पाटील, तुमचा भाऊ हा महाराष्ट्र पातळीवर जायला या ठिकाणी संधी मिळणार आहे. आता ही संधी द्यायची असेल तर महाविकास आघाडी आघाडी आणि काँग्रेसचे आमदार आणि राजू लाटकर आमदार झाला पाहिजे, ही जबाबदारी गाव म्हणून आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. जर माझ्यावर माझ्यावर तुम्ही प्रेम करताच त्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही, परंतु आता पुढे जाण्यासाठी, या महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी तुमची गावाची मदत उद्याच्या भविष्यकाळात मला असली पाहिजे. एका बाजूला या ठिकाणी महिलांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आम्ही निधी देण्याची भूमिका स्वीकारतोय, दुसऱ्या बाजूला एक विद्वान राज्यसभेचे खासदार महिलांचा अपमान करताना या ठिकाणी दिसतात. एक विद्वान महिलांचा अपमान करणारे खासदार या राज्यसभेवरचे दिसतात. आज सुद्धा ते आदरणीय Uddhav Thackeray साहेबांना या ठिकाणी बोलले, म्हणले माझा केसाचा भांग का काय ते म्हणले ना, केसाचा भांग सुद्धा या ठिकाणी करणारा, विस्कटणारा किंवा कोण या ठिकाणी जन्माला आलेला नाही. मी त्यांना सांगू इच्छितो, तुमचा भांग विस्कटायचं काम दोन लाख सत्तर हजार मतांनी या कोल्हापूरच्या जनतेनं केलेलं. या कोल्हापूरच्या जनतेनं दोन लाख सत्तर हजार मतानं तुमचा भांग विस्कटलाय, केस विस्कटल्यात, जे काही विस्कटायचं ते विस्कटले. हे कोल्हापूर आहे, हे कोल्हापूर आहे, हे कोल्हापूर आहे. एकदा ठरवलं इसकटायचं तर बघा मागं पुढे या ठिकाणी बघत नाहीत. एकदा ठरवलं विस्कटायचं की मग किती कोण बी येऊ दे, कसं बी येऊ दे, उजवीकडनं येऊ दे, डावीकडनं येऊ दे, पुढनं येऊ दे, हायगाय करत नाही कोल्हापूरवाले. आणि म्हणून हे आपलं धमकीची भाषा, हे असली अरेरावीची भाषा ही कोल्हापूरमध्ये या ठिकाणी चालत नाही. तुम्ही कोल्हापूरचे नाहीत, तुम्ही कोल्हापूरमध्ये असली अरेरावीची भाषा कशासाठी करता?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.